नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताईसाठी आली आहे अतिशय महत्त्वाची बातमी. सुप्रीम कोर्टाचा आदेश काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या नागपूर जिल्हा कमिटीच्या वतीने केंद्रीय बजेटच्या विरोधात संविधान चौकात बजेटच्या प्रतीचे दहन करून निदर्शने करण्यात आली. यावर्षी केंद्रीय बजेटमध्ये I C D एसच्या खर्चात तीनशे कोटीची कपात करण्यात आली. तसेच सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यावरही अंगणवाडी कर्मचाऱ्याकरिता बजेटमध्ये पेन्शन व ग्रॅज्युएटीकरता कोणतीही तरतूद केली नाही. दोन हजार चौदापासून मोदी सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात कवडीचीही वाढ केली नाही. तेव्हा ह्या बजेटचा निदर्शने करून निषेध करण्यात आला व बजेटच्या प्रतीचे दहन करण्यात आले. सिटूचे महासचिव दिलीप देशपांडे यांनी मार्गदर्शन केले. आंदोलनात कॉम्रेड विठ्ठल जनघरे, शशी काळे, चंदा मेंढे, प्रीती पराते, माधुरी जामगडे, चंदा मागरिया, मनीषा बेले, अनिता जनबंधू, पुष्पा सवाईथुल, श्यामली भाईसर आदीसह शेकडो अंगणवाडी कर्मचारी उपस्थित होते.